नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टारग्राफी या यूट्यूब चॅनलवर. काम करत राहणं हीच प्रियाला श्रद्धांजली असे शंतनू मोघे यांनी का म्हटलं आणि यामागचं कारण काय आहे हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अभिनेत्री प्रिया मराठेचे एकतीस ऑगस्ट रोजी कर्करोगाने निधन झाले. गेल्या दीड वर्षापासून ती कॅन्सरशी झुंज देत होती. पहिल्या वेळी तिने कॅन्सरवर मात केली होती, मात्र त्याने पुन्हा डोकं वर काढलं आणि यावेळी ती हरली. प्रियाच्या अचानक जाण्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. प्रियाचा पती शंतनू मोघेने शेवटपर्यंत तिची साथ दिली. दीड वर्षापासून तोही सर्व काम सोडून प्रियासोबत होता, तिला वेळ देत होता. काही दिवसापूर्वीच त्याने येड लागलं प्रेमाचं या मालिकेत एंट्री घेतली होती. त्याचा एपिसोड प्रियाने आदल्याच रात्री पाहिला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने अखेरचा निरोप घेतला. प्रियाच्या निधनानंतर शंतनू पुन्हा मालिकेत दिसत असून त्याने भावना व्यक्त केल्या आहेत. मराठी टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत शंतनू मोघे म्हणाला, मधल्या काळात जवळच्या व्यक्तीला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून मी कुठेही दिसलो नाही. आयुष्यात ते वळण पार केल्यानंतर आता पुन्हा कामावर परत आलो आहे. माझे वडील नेहमी सांगतात की आपण कलाकार मायबाप रसिकांचे असतो, त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात किती जरी संघर्ष किंवा दुःख असलं तरी प्रेक्षकांचे मनोरंजन करत राहायचं, त्यात कसर सोडायची नाही. काही झालं तरी आपल्या कलेशी असलेली कमिटमेंट पाळायची, हा आपण स्वतःशीच केलेला करार असतो. त्यामुळे काम करत राहणं हीच प्रियाला माझी श्रद्धांजली आहे. आज प्रेक्षक प्रिया आणि माझ्यावर सर्व प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं, हीच आमची खरी ताकद आहे. माझी मालिकेत शंतनू ही मंजरीच्या दादाची भूमिका आहे. या भूमिकेला अनेक छटा आहेत. सध्या मी नकारात्मक भूमिकेत वाटत असलो तरी इतर छटा लवकरच तुमच्या समोर येतील. आणि प्रियाचं म्हटलं तर तिच्यासोबतच्या आठवणी माझ्यासोबत कायम आहेत. आमच्या लग्नाला बारा वर्ष लोटले आहेत. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.